Kolhapur राधानगरी मार्गावरील परिते ते कौलव हा पाच किलोमीटरचा रस्ता म्हणजे अपघातांचा सापळा बनलाय. गेल्या दहा दिवसात या मार्गावर तब्बल एकवीस अपघात झाले आहेत. रस्ता बनवताना ठेकेदारानं निकृष्ट दर्जाचं ऑईल मिश्रित डांबर या रस्त्यावर टाकल्यानं या मार्गावर दररोज दोन ते तीन वाहनं स्लिप होऊन पलटी होत आहेत, तर ब्रेक मारल्यानंतर दुसऱ्या वाहनांना धडकून अपघात होतोय. विशेष म्हणजे या अपघातांबाबत ठेकेदार आणि पी डब्ल्यू डीला दररोज माहिती देऊनही संवेदनशून्य प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे इथं अपघात होऊन एखाद्या निष्पापाचा बळी गेल्यावरच बांधकाम विभाग आणि ठेकेदार भानावर येणार आहेत का, असा संतप्त सवाल नागरिकांनी केलाय.
Kolhapur राधानगरी मार्गावरील परिते ते कौलव दरम्यानचा रस्ता खराब झाला होता. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागानं एका ठेकेदाराकडून तीन महिन्यांपूर्वी नव्यानं रस्ता करून घेतलाय. मात्र हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर वाहनधारकांची अवस्था आगीतून उठून फोफाट्यात अशी झाली आहे. ठेकेदारानं नागरिकांच्या जीवाशी खेळत अत्यंत निकृष्ट दर्जाचा आणि ऑईल मिश्रित डांबराचा स्प्रे या रस्त्यावर मारलाय. या स्प्रेमुळे रस्त्यावर पाऊस पडला किंवा कडक ऊन पडलं की रस्त्यावरून ऑईल वरती येतं आणि या परिसरामध्ये वाहनांना ब्रेक लावल्यानंतर वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटून वाहन घसरतं किंवा पलटी होतं. ठेकेदारानं स्प्रे मारल्यानंतर गेल्या दहा दिवसात हा रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय. दररोज दोन ते तीन वाहनं स्लिप होऊन एकमेकांना धडकत आहेत किंवा शेजारील शेतवडीमध्ये जाऊन पलटी होत आहेत. गेल्या दहा दिवसात तब्बल एकवीस अपघात या ठिकाणी झालेत. त्यामध्ये अनेक वाहन चालकांना गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान या रस्त्यावर मारलेल्या स्प्रेमुळे वाहनं घसरून अपघात होत असल्याची कल्पना आणि सूचना बांधकाम विभागाला कौलवमधील ग्रामस्थांनी वारंवार दिली. तसंच ठेकेदारालाही याबाबत कळवण्यात आलं. मात्र संवेदनशून्य ठेकेदार आणि गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनानं त्याकडं साफ दुर्लक्ष केलंय. त्यामुळं ग्रामस्थ संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करतायत. प्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना डांबर फासण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
कौलव ते भोगावती दरम्यान गेली पंधरा दिवस रोज दोन ते तीन ॲक्सिडेंटचं प्रमाण होत आहे. संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार आम्ही फोनवरून सूचना देऊन सुद्धा इकडं कानाडोळा केलेला आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी दोन दिवसात जर ह्या घटनास्थळाची पाहणी नाही केली तर संबंधित कार्यालयात जाऊन आम्ही त्यांच्या अंगावर डांबर फासण्याचं काम ग्रामस्थांच्या माध्यमातून येत्या दोन दिवसात करण्याचं आमचं नियोजन आहे.
शुक्रवारी रात्री या रस्त्यावर आराम बस स्लिप होऊन रस्त्याकडेला नाल्यामध्ये गेली. त्यामध्ये प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली. तर आज दुपारी कौलव घोटवडे दरम्यान पेट्रोल पंपासमोर मालवाहतूक करणारा टेम्पो स्लिप होऊन पलटी झाला. त्यामध्ये चालक आणि क्लीनर किरकोळ जखमी झाले. कौलव घोटवडेमधील युवकांनी अपघातस्थळी जाऊन वाहन चालकाला मदत करत जेसीबीच्या सहाय्यानं टेम्पो सरळ केला.
गेले दहा दिवस दररोज दोन ते तीन अपघात या ठिकाणी होत असून अपघातग्रस्त वाहनांना रोज मदत करत असल्याचं तरुणांनी सांगितलं. त्यामुळे या ठिकाणी अपघातामध्ये एखाद्या निष्पापाचा बळी गेल्यावरच बांधकाम विभाग आणि ठेकेदार जागे होणार का, असा संतप्त सवाल ग्रामस्थ करतायत. तर या मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनीही सगळ्या सोयऱ्यांच्या निकृष्ट कामावर पांघरूण न घालता संबंधित ठेकेदाराची चौकशी करावी अशी मागणी नागरिक करतायत.